भारतीय जनता पार्टीवर नाराज होऊन शरद पवारांना भेटून माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात असलेले महादेव जानकर हे ऐनवेळी संधी साधत पुन्हा एकदा महायुतीच्या साथीला गेलेले हे आपण पाहिले आहेत. महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्यांना परभणी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देखील त्यानंतर दिली आहे. त्याच निमित्ताने गत आठवड्यामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज देखील दाखल केला. जानकरांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जानकरांचा फकीर असा उल्लेख केला. 5 वर्षे मंत्री राहूनही जानकरांनी कवडीचीही कमाई केली नाही. जानकर यांचे स्वतःचे असे घरदार नाही, त्यांची कुठेही जमीन देखील नाही, तसेच ते रेल्वे स्टेशनवर देखील झोपू शकतात असे फडणवीस यावेळी म्हणाले. परंतु प्रत्यक्षरित्या महादेव जानकर यांची संपत्तीचा आढावा जर आपण घ्यायला गेलं तर कुठेतरी देवेंद्र फडणवीस हे अगदी खोटं बोलत असल्याचं याद्वारे दिसून येत आहे. कारण महादेव जानकरांकडे कोट्यवधी रुपयांची संपत्ती असल्याचे त्यांनीच दाखल केलेल्या शपथपत्रातून समोर आलं आहे. त्यामुळे फडणवीसांनी परभणीकरांसमोर जानकर हे फकीर असल्याचा जो दावा केला आहे तो एक जुमला असल्याचं यावरून सिद्ध झालं आहे. एकूणच महादेव जानकर यांनी घोषणापत्रात सांगितलेल्या त्यांच्या करोडो रुपयांच्या संपत्तीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. मी सर्वसामान्य गरीब लोकांचा उमेदवार असून एक नोट आणि एक वोट हा कार्यक्रम राबवत ही निवडणूक आपण नक्की जिंकणार असं महादेव जानकर वेळोवेळी सांगताना आपणाला दिसतात. खरं तर ह्या अगोदरच्या अनेक निवडणुकांमध्ये जानकरांनी हा कार्यक्रम राबवला आहे, परंतु सद्यस्थितीला जानकरांच्या संपत्तीचे विवरण पाहता आर्थिक सुबत्ता असून देखील कुठेतरी ते सर्वसामान्य मतदारांची फसवणूक करत असल्याचं याद्वारे दिसून येत आहे. खरं तर जानकरांची समोर असलेली संपत्ती पाहता त्यांच्यासारखी फकिरी ही सर्वांना यावी असे तुम्हा आम्हाला वाटेल. स्वतःला फकीर म्हणणारे महादेव जानकर हे जवळपास 5 कोटींपेक्षा जास्त संपत्तीचे मालक असून विविध जिल्ह्यांमध्ये त्यांच्या शेतजमिनी आहेत. तसेच सोने, नाणे आणि ठिकठिकाणी त्यांचे घरदार असल्याचं देखील या घोषणापत्रातून समोर आलं आहे. महादेव जानकर यांच्याकडे असलेल्या चल आणि अचल संपत्तीचा आढावा घ्यायला गेलं तर त्यांच्याकडे सध्याच्या घडीला एकूण 5 कोटींपेक्षा जास्त रुपयांची संपत्ती असल्याचं दिसून येते. जानकरांच्या नावे एकूण 18 एकर 14 गुंठे जमीन आहे. ही जमीन सातारा, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर, बीड, सिंधुदुर्ग, रायगड या ठिकाणी आहे. तसेच त्यांच्या नावे व्यावसायिक आणि निवासी संपत्ती देखील असल्याचं दिसून येतं. त्यामध्ये रायगड, पुणे, अहमदनगर, मुंबई या ठिकाणी त्यांच्या नावे कमर्शियल आणि रेसिडेन्शियल प्रॉपर्टी असल्याचं दिसून आलं आहे. सरकारी व्हॅल्युएशननुसार सध्याच्या घडीला महादेव जानकर यांच्याकडे जवळपास 3,62,99,760 रुपयांची अचल संपत्ती असल्याचं या घोषणापत्रानुसार समोर आलं आहे.
याचबरोबर जानकर यांच्या PF खात्यात 2019-20 साली 1.5 लाख रुपये होते, तर सध्या मार्च 2024 मध्ये 2,25,845 रुपयांची रक्कम असल्याचं दिसून आलं आहे. महादेव जानकर यांच्याकडे एकूण 200 ग्राम सोन्याचे दागिने असल्याचं समोर आलं आहे, ज्याचे सध्याचं बाजारमूल्य हे जवळपास 13,75,000 रुपयांच्या घरात जाते. त्यांच्याकडे सध्याच्या घडीला कॅश इन हँड ही 27,330 रुपये असल्याचं त्यांनी या घोषणापत्रात सांगितलं आहे. तसेच स्टेट बँक ऑफ इंडियात 51,66,779 रुपयांची FDR ही त्यांच्या नावे आहे. त्यांनी गोल्ड बॉन्डमध्ये जवळपास 791 ग्राम सोन्याची गुंतवणूक केली आहे, ज्याचे आजच्या घडीचे मूल्य हे जवळपास 30 लाख रुपये इतके आहे. एकंदरीत जानकरांची सध्याची एकूण चल संपत्ती ही जवळपास 1,25,10,000 रुपयांच्या घरात जाऊन पोहोचते. याचबरोबर जानकर यांनी आपल्या शपथपत्रात शेती हा आपला व्यवसाय दाखवला आहे. जानकर यांनी दाखल केलेल्या शपथपत्रात त्यांनी आपल्या शेतीतील गत 5 वर्षातील उत्पन्न देखील नमूद केलं आहे. त्यामध्ये 2022-23 मध्ये त्यांचे शेतीमधून उत्पन्न हे जवळपास 40,19,990 रुपये झाले आहे. 2021-22 मध्ये हेच उत्पन्न 31,38,040 रुपये इतकं होतं, तर 2020-21 मध्ये 27,40,750, याचबरोबर 2019-20 मध्ये 31,77,942 आणि 2018-19 मध्ये हे उत्पन्न जवळपास 26,26,639 रुपये झाल्याचं त्यांनी या घोषणापत्रात दाखवलं आहे. एकंदरीत गेल्या 5 वर्षामध्ये जानकर यांनी आपल्या शेतीमधून जवळपास 1.5 करोड रुपयेपेक्षा जास्त रुपयांची कमाई केलं असल्याचं याद्वारे समोर आलं आहे. खरं तर सध्याच्या घडीला सर्वसामान्य शेतकरी हा आपल्या शेतमालाला योग्य रास्त भाव मिळत नसल्याकारणाने दिवसेंदिवस कर्जात जात असल्याचं दिसून येत आहे. अशातच जानकर हे मात्र चांगल्या फायद्याची शेती करताना दिसून येत आहेत. खरं तर जानकरांची एवढी प्रचंड उत्पन्न देणारी शेती ही नेमकी कशाची आहे हा प्रश्न या दरम्यान सर्वांना पडेल, यात कोणती शंका नाही. एकूणच संबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जानकरांच्या शेतीमधील वार्षिक उत्पन्न पाहता त्यांच्याकडून नेमकी शेती कशाची करावी आणि ती कशी करावी याबद्दल सल्ला घ्यायला काहीच हरकत नाही असं वाटतं. याचबरोबर महादेव जानकर यांच्यावर सध्याच्या घडीला कुठल्याही प्रकारचं कर्ज नसल्याचं या शपथपत्रात नमूद केलं आहे. सोबतच जानकर यांना महाराष्ट्र शासनाकडून मलबार हिल येथे मुक्तगीर बंगला आणि आकाशवाणी आमदार निवासामध्ये एक रूम देखील देण्यात आली आहे. एकूणच महादेव जानकर यांची घोषणापत्रात दिसून येणारी एकूण संपत्ती पाहता जानकर हे देवेंद्र फडणवीसांना फकीर कसे वाटतात हाच प्रश्न आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना पडतो आहे. करोडो रुपयांचा मालक हा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसाठी फकीर असेल तर अरबो रुपयांची संपत्ती असलेल्या नेत्यांना भारतीय जनता पार्टी काय उपमा देईल याचा अंदाज कोणीच लावू शकत नाही. एकंदरीत सध्याच्या घडीला चालू असलेलं राजकारण पाहता खोटे दावे करत सर्वसामान्य मतदारांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम हे सर्व पक्षातील राजकीय नेत्यांकडून केलं जात असल्याचं याद्वारे दिसून येत आहे.
गरिबीचा खोटा आव आणत सर्वसामान्य लोकांना फसवण्याचा एकमेव हेतू या पाठीमागे दिसून येतो. अशातच तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य मतदार आपल्या कष्टाचे कमवलेले पैसे हे अशा खोटे बोलणाऱ्या जुलमी नेत्यांना देतात, हीच आपली मोठी घोडचूक होते. त्यामुळे इथून पुढे अशा नेत्यांना आर्थिक मदत करताना 10 वेळा विचार करा अशी सर्वसामान्य शेतकरी आणि मतदारांना या व्हिडिओद्वारे विनंती आहे. एकूणच सध्याच्या घडीचं राजकारण पाहायला गेलं तर सर्वसामान्य शेतकरी मजूर हा दिवसेंदिवस गरीब होत असताना दुसरीकडे मात्र राजकीय नेते हे आपली प्रचंड आर्थिक प्रगती करताना दिसून येत आहेत. अशातच महादेव जानकर यांसारखे अनेक नेते आपण गरीब असल्याचा खोटा आव आणत तुमच्याकडे नोट आणि वोट मागायला येतील त्यावेळेस या सर्व गोष्टी डोक्यात घ्या म्हणजे झालं. एकंदरीत हा व्हिडिओ कोणत्याही राजकीय नेत्याला टार्गेट करण्यासाठी बनवलेला नसून हे सर्व पक्षातील राजकीय नेते तुमच्या आमच्यासारख्या मतदारांची कशी फसवणूक करतात हेच याद्वारे सांगण्याचा उदाहरणासह प्रयत्न केला आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपले डोळे उघडे ठेवत मतदान करा असं सर्वांना सांगणं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. एकंदरीत हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद. Thank you.